धरणगाव येथील झिरो वायरमनचा काम करताना मृत्यू. जिल्ह्याच्या बैठकीत मंत्री गुलाबराव पाटील यांनी महावितरण अधिकाऱ्यांची चांगलीच काढली खरडपट्टी. जिल्ह्यात महावितरण वायरमन हे काम करत नसून झिरो वायरमनकडून काम करून घेत आहेत. धरणगाव येथे झिरो वायरमनचा काम करताना मृत्यू झाला. त्याला कोणतीही भरपाई दिली जात नसल्यानं त्यांचे नातेवाईक आमची आई काढत असल्याचे सांगत मंत्री गुलाबराव पाटील यांनी प्रत्येक गावात महावितरणचा अधिकृत वायरमन काम करत आहे की नाही याची पडताळणी करण्यास सांगितलं. जे काम करत नसतील त्यांच्यावर नोटीस बजवावी अथवा त्यांना थेट निलंबित करावं असे आदेश बैठकीत दिल्यानं महावितरण अधिकाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
साहेब, यांचे वायरमनाची हेडक्वार्टर आहे कधी चेक करत नाही. साहेब, एकही वायरमन मुक्कामी राहत, एक वायरमन मुक्कामी राहत नाही. जसं शाळेला हेडक्वार्टर आहे, जसं ग्रामसेवकाला आहे, कोणत्या डेप्टी इंजिनियरने 5 वर्षामध्ये एखादा वायरमन गावामध्ये राहत नाही म्हणून शोकाज नोटीस बोलवली? ही तुमची जबाबदारी आहे, यांची जबाबदारी आहे. वायरमन गावात राहत नाही रात्री, शहरात राहत नाही, शहरात सुद्धा राहत नाही. झिरो वायरमन वरती चढतो, त्रास तुम्हालाच होतोय, आम्हाला होत नाही. आता तिथे ते आंदोलन करायला ते कोणत्या पक्के होत आहे काय त्या ते बसले. सांगायचा अर्थ असा आहे की तुम्ही किती लोकांना शोकाज नोटीस दिल्या ते राहत नाही म्हणून सांगा बरं तुम्ही. हा, तुम्ही या हे आता याच्या पुढे ना जे वायरमन गावात राहत नाही यांच्याकडून दर महिन्यात रिपोर्टिंग आली पाहिजे. कारण की एक गाव आहे असं होता म्हणून तिथे काय म्हणतात, परमनंट वायरमन नका द्या, जो कंत्राटी पोरगा आहे तो द्या. का तर तो कंत्राटी पोरगा काम करतो म्हणे आमचं, परमनंट वायरमन येत पण नाही गावात. वायरमन ही जात तुम्ही आता पासा. आता आपण सगळ्यांना सांगतो ग्रामसेवक मुक्कामी राहायला पाहिजे, तलाठी मुक्कामी राहायला पाहिजे, शिक्षक मुक्कामी राहायला पाहिजे. हे तर तुम्ही अत्यंत तातडीमध्ये येता ना, महत्वाचे सर्व्हिसमध्ये येता तुम्ही. हा,
Manisha Patil Nirishakti.
कोण करेल हे? हे कोण करेल? शेतकऱ्यांनी काय करायचं? तो मग झिरो वायरमन पकडतो, काम तर करून घेतो, मग आपण मेला की आमच्या अंगावर येतो. आता माझ्या तालुक्यात असल्यामुळे पालकमंत्री तालुक्यात गावात वायरमन राहते, तुमचं काय गेलं, आमचं जात आहे. आता आमची कशी होती, आमची आई रस्त्यावर काढता येते. हा, कोण केली जबाबदारी? एक तरी नोटीस बदलली का तुम्ही? गावामध्ये वायरमन जात नाही रात्री. एक तो अपने काय मैडम को भी जाएगा ग्राम पंचायत में नहीं दिखा तो 1 तो 4 भरेगा, 1 ते 4 भरायला करेल, करणार ना तुम्ही, नोटीस देणार, कधीच नाही देणार आहे.
हे फार सिरियस आहे, हे तुम्ही बघा. आणि आम्हाला पुढच्या डीपीसी मध्ये असे रिपोर्ट आले पाहिजे की जो वायरमन होता, कमीत कमी जिल्ह्यात 50 वायरमॅनांना तुम्ही नोटीस बजावल्या, 4 वायरमॅनांना निलंबित केलं तर ते ठिकाणावर येतील. रात्री गावात केळी बेल्टमध्ये तर हाल आहे शेतकऱ्यांचे. आमच्याकडे ठीक आहे, आम्ही सुकेवाले सहन होऊन जातं, पण केळीवाले तर कठीण आहे, कठीण आहे त्याचं.
अहो, मागच्या 10 दिवसाची परिस्थिती खरोखर भयंकर परिस्थिती आहे.
Loknayak news.